समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील उंबरमाळे गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि खटाव पंचायत समितीचे माजी सदस्य अर्जुन वलेकर यांच्या नाती, युवा उद्योजक नवनाथ शेठ वलेकर यांच्या पुतण्या आणि वडूज बाजार समितीचे माजी सभापती अण्णा अर्जुन वलेकर यांची सुकन्या धनश्री आणि काळेवाडी नरवणे येथील रामचंद्र विठ्ठल काळे यांचा नातू अरविंद रामचंद्र काळे यांचे सुपुत्र सूरज आणि शंकर अर्जुन वलेकर यांची सुकन्या राजश्री आणि आंधळी तालुका माण येथील राजेंद्र देवीदास वाघमोडे यांचे सुपुत्र अनिकेत यांचा शुभविवाह गोंदवले बुद्रुक येथील शेतकरी भवन मंगल कार्यालयात विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये थाटामाटात पार पडलाय. यावेळी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्याकरिता माजी आमदार प्रभाकर घारगे, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते रणजितसिंह देशमुख, कोरेगाव खटावचे आमदार महेश शिंदे यांच्या सौभाग्यवती डॉक्टर प्रियाताई शिंदे, शेखरभाऊ गोरे यांच्या भगिनी सुरेखाताई पखाले, सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव, सुनील शेठ जाधव, मोहनराव जाधव पाटील, रणधीर जाधव, बाळासाहेब जाधव, संतोष वाघ, गौरव जाधव, योगेश देशमुख, राजेश देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य मोहनराव बुदे, अर्जुन गायकवाड, बांधकाम विभागाचे अभियंता संजय खोत, वसंतराव पुदाले, कुणाल गोसावी, श्री चोपडे, श्री वाघमोडे, कराड अर्बन बँकेचे मुख्य व्यवस्थापक दिलीप गुरव, डॉक्टर श्री आणि सौ कदम, डॉक्टर माने, डॉक्टर वाघमोडे, डॉक्टर गलंडे, वडूज बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, उपसभापती विजयराव शिंदे, संचालक सुनील फडतारे, महेश नलावडे, नगरसेवक अभय देशमुख, अर्जुनराव काळे, दादासाहेब काळे, ज्योतिनाना सावंत, नवनाथ फडतरे, दत्ता वाघ, सुनील पोळ, दादासो काळे, शशिकलाताई देशमुख, वसंतराव बर्गे, API Poman साहेब, चंद्रकांत काळे, चंद्रकांत गोडसे, धनंजय क्षीरसागर, सुरेश मोरे, जालिंदर सुतार, विजय शेटे आदींसह गावोगावचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन, आजी माजी पदाधिकारी, वलेकर परिवार, वाघमोडे परिवार आणि काळे परिवार यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले तर मान्यवरांचं स्वागत नवनाथ शेठ वलेकर आणि मीनाक्षी वलेकर यांनी केलंय.
सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी, आजी माजी ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, आजी माजी सोसायटीचे चेअरमन आणि सदस्य, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य असतील आणि या ठिकाणी असतील तर आमदार असतील तरी त्यांचंही सर्वांचं या ठिकाणी चिरंजीव कांक्षी धनश्री आणि चिरंजीव कांक्षी राजश्री, त्याचबरोबर चिरंजीव सूरज, चिरंजीव अनिकेत यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी सर्व स्तरातील मान्यवरांचे पुन्हा पुन्हा हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत आणि जाहीर आभार.
आता या निवडणुकीत निवडून आलेले महेश दादा शिंदे या वाढवली, त्याबद्दल तुमचे आभार आणि सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तसेच पुष्पा आला आहात, त्याबद्दल मी माझ्यातर्फे व परिवारातर्फे आपले कुणाला सांगण्यात येणार नाही. स्टेज कवर विनाकारण कलाष्टिका या.
या ठिकाणी सर्वच मान्यवर आलेले आहेत.
नारायण नमस्ते. ओम स्वस्ति गणनायकं गजमुखं अहं चिन्तामणिं स्थेवरं सूर्या सदा मङ्गलं सुवर्ण.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्णजलै समुद्रसहिता सूर्याप्सरा मङ्गलम्.
सावधान साधोनी तीरकर्मयोग आपुल्या व्हा बांधवा भूषण सारे राष्ट्र हेची कथिती कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, गोंदवले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.